नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी अजय कुमार गोसावी. चालू घडामोडी दोन हजार चोवीस या कोर्समध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण या चालू घडामोडीमध्ये राष्ट्रीय घडामोडी दोन हजार चोवीस पाहणार आहोत. तर या घडामोडी पाहताना आपण प्रश्नोत्तराच्या स्वरूपामध्ये ते कव्हर करणार आहोत. ओके, या लेक्चरचा तुम्हाला जास्तीत जास्त रिव्हिजनसाठी जास्त उपयोग होईल. ठीक आहे, तर आज आपण वेळ न दवडता लेक्चरला सुरुवात करूया. आपला आजचा पहिला प्रश्न होता तो म्हणजे भारत सरकारने स्वच्छ नद्यावरील स्मार्ट प्रयोगशाळा स्थापन करण्यासाठी कोणत्या देशासोबत भागीदारी केली आहे? ऑप्शन होते नॉर्वे, डेन्मार्क, स्वित्झर्लंड आणि ब्रिटन. लक्षात आहे का? स्वच्छ नद्यावरील स्मार्ट प्रयोगशाळा स्थापन करण्यासाठी कोणत्या देशासोबत भारत सरकारनं भागीदारी केली? तर याचं जे करेक्ट आन्सर येतं ते येतं डेन्मार्क या देशासोबत. हे लक्षात ठेवा बरं का, की स्मा स्वच्छ नद्यावरील स्मार्ट प्रयोगशाळा म्हटलं तर डेन्मार्क. आता हा जो उपक्रम आहे तर हा त्रिपक्षीय उपक्रम आहे. म्हणजे एक तर डेन्मार्कचं सरकार तर आहेच, भारत सरकार तर आहेच, पण याच्यासोबत एक I I T आहे, ती म्हणजे I I T Banaras. हा उपक्रम कोणाकोणाचा आहे? त्रिपक्षीय उपक्रम आहे. भारत सरकार, डेन्मार्क सरकार आणि I I T Banaras यांचा उपक्रम आहे स्वच्छ नद्यावरील स्मार्ट प्रयोगशाळा स्थापन करण्यासाठी. आता याचा मुख्य उद्देश काय आहे, तर ज्या लहान नदी आहेत तर या लहान नद्यांचं पुनर्जीवन करणं, त्यांचं व्यवस्थापन करणं आणि ह्या पुनर्जीवन आणि व्यवस्थापन याच्यामध्ये उत्कृष्टता आणणं हे महत्त्वाचे उद्दिष्ट ठेवून वाराणसी या ठिकाणी वाराणसी या ठिकाणी अशा प्रकारची स्मार्ट प्रयोगशाळा स्थापन करण्यासाठी भागीदारी होते. आणि या भागीदारीमध्ये डेन्मार्क सरकार, भारत सरकार आणि I I T Banaras यांचा महत्त्वाचा वाटा आहे, हे लक्षात घ्या. ठीक आहे, पहिला प्रश्न लक्षात आला. याचं जे स्पष्टीकरण असेल तुम्हाला त्या नोट्स आहेत ना त्यामध्ये तुम्हाला ते डिटेलमध्ये मिळून जाईल. ठीक आहे, पुढच्या प्रश्नाकडे जाऊया. पुढचा प्रश्न आहे, तेवीस जून दोन हजार चोवीस रोजी अधिकृतपणे भारताचे पहिले युनेस्को साहित्य शहर म्हणून कोणत्या शहराला घोषित करण्यात आलं? हं युनेस्को पहिले युनेस्को साहित्य शहर म्हटलेलं आहे. ठीक आहे, ऑप्शन आहे श्रीनगर, कोझिकोडे, राजगीर आणि म्हैसूर. करेक्ट आन्सर येतं पर्याय क्रमांक दोन, कोझिकोडे. हं केरळमधलं कोझिकोडे हे जे शहर आहे या शहराला युनेस्को भारताचे पहिले युनेस्को साहित्य शहर म्हणून घोषित करण्यात आले. ही न्यूज पहिल्यांदा चर्चेत आली होती ती कधी, तर ती आली होती ऑक्टोबर दोन हजार तेवीस मध्ये. ठीक आहे, लक्षात घ्या, ऑक्टोबर दोन हजार तेवीस मध्ये कोझिकोडे या शहराला युनेस्को क्रिएटिव्ह सिटीज नेटवर्कचा साहित्य जी श्रेणी आहे ना या श्रेणीमध्ये स्थान मिळालेलं होतं. त्यामुळं ही न्यूज लक्षात घ्या. आणि अधिकृतपणे जेव्हा म्हटलं तर तेवीस जूनला अधिकृतपणे या शहराला घोषित करण्यात आलेलं होतं. तर हाही मुद्दा त्या ठिकाणी तुम्हाला महत्त्वाचा ठरेल. ठीक आहे, पुढचा प्रश्न आहे, विश्व हस्तकला परिषदेने तेवीस जून दोन हजार चोवीस रोजी कोणत्या शहराला जागतिक हस्तकला शहर हा दर्जा दिला? जागतिक हस्तकला शहर हा दर्जा कोणत्या शहराला दिला तेवीस जून दोन हजार चोवीस रोजी? ऑप्शन दिले तुम्हाला जयपूर, मलप्पुरम, म्हैसूर, श्रीनगर अशा पद्धतीने तुम्हाला या ठिकाणी दिलेलं आहे. ठीक आहे, याचं करेक्ट आन्सर येतं ते म्हणजे श्रीनगर. श्रीनगर. ओके, असा दर्जा मिळवणारं श्रीनगर हे देशातलं कितवं शहर ठरलं? जागतिक हस्तकला शह-, शहर हा दर्जा मिळवणारं श्रीनगर भारतातील कितवं शहर ठरले? तर ते ठरले चौथं. मग याच्या अगोदर पहिले तीन शहरं कोणती होती? एका जयपूर आहे, मलप्पुरम आहे, म्हैसूर आहे. या तिन्ही शहरांना या अगोदर अशा प्रकारची मान्यता मिळालेली होती. आता कोणाला मिळाली आहे? श्रीनगरला मिळाली आहे. आणि श्रीनगर हे भारतातील कितवं शहर ठरलं? चौथं शहर ठरलं की जे जागतिक हस्तकला शहर असा दर्जा त्याला मिळालेला आहे. आणि उत्तर भारतातलं कितवं असणार मग? उत्तर भारतातलं ते पहिलं असणार. भारतातलं, देशातलं चौथं, भारत देशातलं, पण उत्तर भारताचा जर विचार केला तर तिथलं ते पहिलं शहर असणार आहे. आता श्रीनगर या शहराला दोन हजार एकवीस मध्ये हस्तकला आणि लोककला याच्या अंतर्गतमध्ये युनेस्को क्रिएटिव्ह सिटी ही पदवी मिळाली होती. युनेस्कोची क्रिएटिव्ह सिटी ही पदवी दोन हजार एकवीस मध्ये मिळाली आहे श्रीनगरला. लक्षात घ्या, कशामध्ये? तर लोककला आणि हस्तकला याच्या अंतर्गतमध्ये. ठीक आहे, तर हे पुढच्या प्रश्नाकडे जाण्या अगोदर एक महत्त्वाची अपडेट, ती म्हणजे चालू घडामोडी दोन हजार चोवीस हा कोर्स आपल्या ऍप्लिकेशनवर लॉन्च झालेला आहे. त्या कोर्समध्ये टॉपिकनुसार प्रश्नोत्तरे सिरीज तुम्हाला पाहायला मिळतील. या कोर्सची फी आहे एकशे नव्याण्णव रुपये. कालावधी तुम्हाला मिळेल एक वर्ष. याचे Views आहेत Unlimited, म्हणजे तुम्ही किती वेळा तो कोर्स पाहू शकता. आपलं जे ऍप्लिकेशन्स आहे त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतोय, M P S C tricks by Jaykumar, तर त्या ऍप्लिकेशनवर जाऊन तुम्ही तो कोर्स परचेस करू शकता. एक वर्ष तुम्हाला तो कोर्स पाहायला मिळेल. या कोर्सचं वैशिष्ट्य असं आहे की तो तुम्हाला टॉपिकनुसार प्रश्नोत्तरे सिरीज आहे, म्हणजे प्रादेशिक घडामोडी वेगळ्या, त्यानंतर राजकीय घडामोडी, योजना उपक्रम, विज्ञान तंत्रज्ञान घडामोडी, अशा सर्व घडामोडी आहेत ना, हे टॉपिकनुसार प्रश्न आहेत आणि त्याचा आन्सर, त्याचं व्हिडिओ स्पष्टीकरण, आणि हे व्हिडिओ तुम्ही किती वेळा पाहू शकता. हा कोर्स नक्की जॉईन करा, तुम्हाला त्याचा जास्तीत जास्त फायदा होईल. आणि फी पत्र मा-, फी मात्र एकदम कमी आहे, एकशे नव्याण्णव रुपये आणि कालावधी एक वर्ष. आणि हे ऍप्लिकेशन डाउनलोड करून हा कोर्स परचेस करण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी ऍप्लिकेशनची लिंक आणि कोर्सची लिंक देतोय, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही ते कोर्स जॉईन करू शकता. आपण जाऊया पुढच्या प्रश्नाकडे. आहे पण थोडंसं लक्ष द्या. केंद्र सरकारने तीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी कोणत्या विमानतळाला आंतरराष्ट्रीय विमानतळ म्हणून घोषित केलं? याची ना सोशल मीडिया आणि इतर घटकामध्ये एक चांगली मोठी न्यूज झाली होती, म्हणून हा प्रश्न फक्त लक्षात ठेवा की तीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी एका विमानतळाला आंतरराष्ट्रीय विमानतळ म्हणून घोषित केले, तर ते कोणतं? ऑप्शन दिलेत गांधीनगर, सुरत, जोरहाट, श्रीनगर. तर याचं करेक्ट आन्सर येतं ते म्हणजे सुरत. हे फक्त माहीत असू द्या.
पुढील प्रश्न आहे, खालीलपैकी कोणत्या ठिकाणी राष्ट्रपिता महात्मा गांधी यांना समर्पित असलेला देशामधला सर्वात मोठा बापू टावर, भारतातील सगळ्यात मोठा बापू टावर कोणत्या ठिकाणी उभारण्यात आलेला आहे? ऑप्शन आहेत पटना, सुरत, काकोडा की वडनगर. ऑप्शन दिलेले आहेत. भारतातील सर्वात मोठा बापू टावर म्हटलं तर याचं अचूक उत्तर येतं पर्याय क्रमांक एक, पटना, बिहारमध्ये. आता याची जी उंची आहे ती किती आहे? एकशे वीस फूट उंच. किती? एकशे वीस फूट उंच एवढा हा उंच आहे, लक्षात घ्या, एकशे वीस फूट. त्यामुळं याचं अचूक उत्तर येतं पटना, बिहार, हे लक्षात घ्या. पुढील प्रश्न आहे, तुम्हाला चार विधानं दिलीत आणि म्हटले कोणतं अयोग्य पर्याय आहे तो निवडा असं म्हटलेलं आहे. पहिलं विधान आहे, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी राजगीर बिहार या ठिकाणी नवीन नालंदा विद्यापीठ कॅम्पसचे उद्घाटन केले. दुसरं विधान आहे, भारत आणि पूर्व आशिया समिट राष्ट्रांचा हा एक संयुक्त उपक्रम आहे. दोन हजार अठरा मध्ये हे युनेस्कोद्वारे जागतिक वारसा स्थळ म्हणून घोषित करण्यात आले होते. आणि चौथ्या वरीलपैकी कोणतेही नाही. म्हणजे राजगीर बिहार या ठिकाणी जे नवीन नालंदा विद्यापीठ कॅम्पसचं उद्घाटन झालंय का, तर हे उत्तर विधान बरोबर आहे. भारत आणि पूर्व आशिया समिट यांचा एक संयुक्त उपक्रम आहे, हेही बरोबर आहे. परंतु जागतिक वारसा स्थळ म्हणून युनेस्कोद्वारे हे कधी घोषित केले? दोन हजार अठरा आहे का? नाही, म्हणजे हे विधान चुकीचं असणार आहे. इथं काय पाहिजे होतं? दोन हजार सोळा हे पाहिजे होतं, लक्षात घ्या. काय पाहिजे होतं? दोन हजार सोळा. दोन हजार सोळा मध्ये युनेस्कोद्वारे हे जागतिक वारसा स्थळ म्हणून घोषित करण्यात आलं होतं असं पाहिजे. म्हणजे तुमचं विधान तीन चुकीचं आहे. विचारले अयोग्य पर्याय कोणता, तर तुमचा असणार आहे पर्याय क्रमांक तीन हे अचूक उत्तर. पुढील प्रश्न बघा, तुम्हाला दोन प्रश्न बघा काय, खालीलपैकी कोणत्या ठिकाणी सहा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी राष्ट्रीय तंत्रज्ञान संस्थेच्या कायमस्वरूपी कॅम्पसचे उद्घाटन झाले? ठीक आहे, म्हणजे राष्ट्रीय तंत्रज्ञान संस्थेच्या कायमस्वरूपी कॅम्पसचं उद्घाटन कोणत्या ठिकाणी झालं? ऑप्शन आहेत केरळ, गुजरात, अरुणाचल प्रदेश आणि गोवा. आता हा फॅक्च्युअल प्रश्न आहे, याचं करेक्ट आन्सर येतं पर्याय क्रमांक चार, गोवा हे त्याचं करेक्ट आन्सर असणार आहे. ठीक आहे, पुढील प्रश्न बघा, प्रश्न क्रमांक आठ, चार विधानं दिलीत आणि तुम्हाला काय म्हटले की कोणतं विधान अयोग्य आहे ते ओळखा. पहिलं विधान आहे, सेला बोगद्याचे उद्घाटन नऊ मार्च दोन हजार चोवीस रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते झाले. तेरा हजार फूट उंचीवरील जगातील सर्वात लांब दोन लेनचा हा बोगदा आहे. हे विधान खूप महत्वाचं आहे बरं का, जगातील सर्वात लांब आणि तेरा हजार फूट उंचीवरील. ठीक आहे, तिसरं विधान आहे, इंग्लंडमधील इंटरनॅशनल बुक ऑफ ऑनरद्वारे याला अधिकृतपणे देशातील सर्वात उंच बोगदा म्हणून जाहीर करण्यात आलं. चौथं विधान आहे, वरीलपैकी कोणतंही नाही.
तुम्हाला विचारले अयोग्य विधान ओळखा, तर या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे ते म्हणजे पर्याय क्रमांक चार, म्हणजे या दिलेल्या प्रश्नामधील सर्वच्या सर्व विधानं बरोबर आहेत. काय लक्षात घ्यायचं आहे? सेला बोगदा उद्घाटन नरेंद्र मोदी यांच्या हस्ते झालं, महत्वाचं, नऊ मार्च दोन हजार चोवीस रोजी याचं उद्घाटन झालं. मग प्रश्न असा येतो, सेला बोगदा नक्की कोणत्या राज्यामध्ये आहे? तर हा राज्य विचारला तर आपला अरुणाचल प्रदेशमध्ये येतो. अरुणाचल प्रदेशमध्ये कोणता जिल्हा येतो? तर तवांग नावाचा जिल्हा आहे. अरुणाचल प्रदेशमधला जिल्हा कोणता असं जेव्हा विचारलं जाईल तेव्हा लक्षात ठेवा तो तवांग नावाचा जिल्हा आहे. आणि याची बांधणी कोणी केली या बोगद्याची? तर याची बांधणी केली आहे बी आर ओ न, म्हणजे बॉर्डर रोड ऑर्गनायझेशन जे आहे आपलं, तर त्या बी बॉर्डर रोड ऑर्गनायझेशनद्वारे याची बांधणी केली गेलेली आहे. फेब्रुवारी दोन हजार एकोणीस मध्ये पायाभरणी झाली होती आणि नऊ मार्च दोन हजार चोवीस ला नरेंद्र मोदी यांच्या हस्ते उद्घाटन झालं. याची लांबी किती आहे? तर पंधराशे पंचावन्न मीटर एवढी याची लांबी आहे. लांबी किती म्हटलं तर पंधराशे पंचावन्न मीटर. आणि हा किती फूट उंचीवरचा हे लक्षात घ्या, तेरा फूट तेरा हजार फूट उंचीवरचा जगातला सर्वात लांब दोन लेनचा हा बोगदा आहे. आणि जे इंटरनॅशनल बुक ऑफ ऑनर आहे इंग्लंडमधलं, त्याच्याद्वारे याला अधिकृतपणे भारतातले सर्वात उंच बोगदा म्हणून जाहीर बी केलं गेलं होतं. त्याच्यामुळे ही न्यूज चर्चेत होती. तर यामध्ये दिलेल्या विधानातली सर्वच्या सर्व विधानं बरोबर आहेत. पुढील प्रश्न बघा. प्रश्न आहे, पंतप्रधान नरेंद्र मोदी वीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी कोणत्या राज्यातील प्राचीन श्री रंगनाथ स्वामी मंदिराला भेट देणारे पहिले पंतप्रधान ठरले होते? चर्चेतलं मंदिर आहे, याची न्यूज खूप मोठ्या प्रमाणात झाली होती. ऑप्शन आहेत बघा आंध्र प्रदेश, तेलंगणा, तमिळनाडू आणि कर्नाटक. लक्षात ठेवा, श्री रंगनाथ स्वामी मंदिर प्राचीन मंदिर आहे खूप आणि याची न्यूज खूप मोठ्या प्रमाणात झाली होती. फक्त माहीत असू द्या, याचं करेक्ट आन्सर येतं ते म्हणजे तमिळनाडू. पुढचा प्रश्न आहे, भारतातील पहिल्या स्वदेशी ग्रीन हायड्रोजन जहाजाचे अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते कोणत्या ठिकाणी अनावरण झाले? प्रश्न काय आहे, भारताचं पहिलं स्वदेशी ग्रीन हायड्रोजन जहाज याचं अनावरण कोणत्या ठिकाणी झालं? वाराणसी, तवांग, थुथुकुडी का अयोध्या असं तुम्हाला ऑप्शन दिलेले आहे. याचं करेक्ट आन्सर येतं ते म्हणजे तमिळनाडूमधलं थुथुकुडी या ठिकाणी याचं अनावरण करण्यात आलेलं होतं नरेंद्र मोदी यांच्या हस्ते. लक्षात ठेवा, भारतातलं पहिलं स्वदेशी ग्रीन हायड्रोजन जहाज. आता या जहाजाची बांधणी कोणी केली आहे असं विचारलं तर कोचीन शिपयार्ड लिमिटेड. लक्षात ठेवा, Cochin shipyard limited, Cochin shipyard limited यांनी याची बांधणी केलेली आहे. ला याची लांबी किती आहे जहाजाची? लांबी महत्वाची आहे, लक्षात घ्या, चोवीस मीटर एवढी लांबी आहे. लांबी किती? चोवीस मीटर. आणि या जहाजाची मालकी कोणाकडे असणार आहे? तर मालकी भारतीय अंतर्देशीय जल प्राधिकरण जे आहे त्याच्याकडे त्याची मालकी असणार आहे. म्हणजे चारच मुद्दे तुम्हाला यामध्ये लक्षात ठेवायचे आहे. पहिला मुद्दा, भारतातलं पहिलं स्वदेशी ग्रीन हायड्रोजन जहाज अनावरण कुठं झालं? थुथुकुडी, तमिळनाडू या ठिकाणी.
याची बांधणी कोणी केली? कोचिन शिपयार्ड लिमिटेडनं केली. कोचिन शिपयार्ड लिमिटेडनं केली. त्याची लांबी किती आहे? चोवीस मीटर आहे. आणि याची मालकी कोणाकडे आहे? तर भारतीय अंतर्देशीय जल प्राधिकरण यांच्याकडे याची मालकी आहे.